नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण होळी स्पेशल थंडाई कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. आपली घरच्या साहित्यातच आपण हा थंडाई मसाला तयार करणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आधी आपण थंडाईसाठी लागणारा मसाला तयार करूया.
मी 15 बदाम घेतलेत, 15 काजू घेतलेत, 2 चमचे बडीशोप घेतली, 10 ते 11 वेलची घेतली, सालासहित वेलची घेतली, 7 ते 8 मिरी घेतलीत, 8 मिरी येतं, 2 चमचे खसखस आहे, 1 चमचा मगज बी आहे आणि 15 हे पिस्ता घेतलेत आणि ही खडी साखर घेतलेली आहे. यामध्ये जी बारीक कल्पी खडी साखर मिळते ती पण तुम्ही वापरू शकता. आणि यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या पण वापरू शकता, पण मी शक्यतो एवढंच वापरते कारण आपण नंतर दूध करताना यामध्ये गुलकंद पण वापरू शकतो, त्यामुळे मी एवढंच असं बनवून घेते थंडाईचा मसाला. आपल्याला भाजून घ्यायचे, त्यासाठी मी बदाम पॅनमध्ये टाकून घेतलेत. गॅस सुरू केलेला आहे आणि पॅन आपली व्यवस्थित गरम झाली आहे. काजू घेतलेत, पिस्ता, मगज बी घ्यायचं. याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनं. 2 चमचे बडीसोप घेतली टाकून, वेलची आणि मिरी, सोबतच आपण खसखस, हे सगळं छान ड्राय रोस्ट करून घेऊया. तुम्ही असंच मिक्सरला पण काढू शकता, पण ड्राय रोस्ट केल्यामुळे हे जे पावडर आपण बनवतो ती जास्त दिवस टिकते, त्यामुळे थोडं हे भाजून झालंय, गॅस बंद करून घेऊया आणि एका ताटामध्ये हे काढून थंड करून घेऊया. हे साहित्य आपलं थंड झालंय, मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊया आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. यासोबतच आपण यामध्ये खडीसाखर पण टाकून घ्यायची आहे आणि सगळं एकत्र मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. हे मिक्सरला आपण काढून घेतलंय. एक चाळणी घ्यायची, यातून हे गाळून घ्यायचंय. म्हणजे जे आपण वेलची अख्खी टाकली ना त्याचं थोडंसं जे साल वगैरे राहते ती व्यवस्थित चाळून निघते आणि चाळल्यानंतर वरती जे राहतं ते पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घ्यायचंय. फक्त फिरवताना एक काळजी घ्यायची की कंटिन्यू मिक्सर न चालवता पल्स मोडवरती चालू बंद करत हे काढून घ्यायचे, नाही तर काय होतं काजू बदाम यामधनं तेल रिलीज होतं. आता हे चाळून घेऊया. तर जे असं हे पुन्हा थोडंसं जाड राहतं हे पुन्हा मिक्सरला आपण काढून घ्यायचे आणि पुन्हा आपण हे चाळून घेऊया. पण हा सर्व मसाला चाळून घेतलेला आहे.
हा मसाला आपण मिक्स करून घेऊया. या वेळेला तुम्ही यामध्ये सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या किंवा मग केशरच्या काड्या पण वापरू शकता. मी दूध बनवताना केशर वापरते, त्यामुळे मी मसाल्यात केशर टाकलेला नाहीये.
आपण हा तयार करून घेतलेला मसाला आहे थंडाईचा आणि हे दूध आहे. दूध हे अर्धा लिटर घेतलेलं आहे. यापासून आपण आता थंडाई तयार करणार आहोत. पूर्ण दूध थंड आहे सध्या. आपण यातलं थोडंसं दूध घेणार आहोत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. ज्यामध्ये आपण थंडाईची पावडर काढून घेतली त्यामध्ये साधारण 1 कप दूध मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
साधारण 2 ते 3 चमचे हा जो थंडाईचा मसाला तयार केला आहे ह्या दुधामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हे तुम्ही डायरेक्ट उकळत्या दुधात पण टाकू शकता, पण हे जर अशी तुम्ही पेस्ट करून घेतली तर याला दाटसरपणा छान येतो दुधाला. आणि शक्यतो दूध जे वापरणार आहोत ते फुल क्रीमच दूध वापरावं. आता यामध्ये आपण गुलाबाच्या पाकळ्या किंवा गुलाब इसेन्स काही टाकलेलं नाही मसाल्यामध्ये, त्यामुळे 1 चमचाभर गुलकंद यामध्ये टाकून घ्यायचं आहे. शक्यतो गुलाब पाकळ्यापेक्षा गुलकंदची टेस्ट छान लागते आणि इसेन्सपेक्षा याचा फ्लेवर छान येतो. आणि आता हे मिक्सरला फिरून घेऊया, तोपर्यंत आपण हे दूध गरम करायला ठेवूया. आता हे मिक्सरमध्ये आपण काढून घेतले. आपण इथे दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे. दुधाला छान उकळी येऊ द्यायची एक. हे दूध छान आपण उकळून घेऊया. याला लागली तर आपण साखर वापरायची आहे, कारण गोड टेस्ट करायचं आणि मग साखर वापरायची, कारण आपण थंडाईमध्ये पण खडी साखर वापरलेली आहे. आणि गुलकंद तुम्ही पूर्ण मसाल्यात पण मिक्स करून ठेवू शकता, पण मी शक्यतो या पद्धतीनं करते, म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही गुलकंद मिक्सरमध्ये टाकायचं, दूध टाकायचं आणि फिरून घ्यायचं. त्यांनी दाटसरपणा पण येतो छान आणि चव पण छान लागते. आता आपलं हे दूध छान उकळलंय, गॅस कमी करून घ्यायचा आणि हा जो मसाला आहे यामध्ये हे चमच्यानी हलवत टाकून घ्यायचा आहे. मात्र चमचा पूर्ण वेळ असा हलवायचा नाही तर मग याच्यामध्ये गाठी तयार होतात. तुम्ही कोरडी पावडर टाकली तर तरी पण यामध्ये गाठी होतात तयार. त्याच्याकरता हे अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर ते छान मिक्स पण होतं. पूर्ण यातला मसाला यामध्ये टाकून घेऊया.
आता यामध्ये आपण मसाला टाकून घेतलेला आहे. याची टेस्ट, याला टेस्ट करून पाहायचं, आपल्याला साखर लागते का ते चेक करायचं आणि त्याप्रमाणे यामध्ये साखर टाकून घ्यायची. मला थोडी साखर कमी वाटते, त्यामुळे मी 2 ते 3 चमचे आपली जाड साखर यामध्ये वापरत आहे. चिमूटभर आपण केशर यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान याला उकळी येऊ द्यायची. 10 ते 12 काड्या तरी केशरच्या असाव्यात, म्हणजे वास आणि कलर पण छान येतो दुधाला आपल्या.
आता हे 2 ते 3 मिनिट आपण छान उकळून घेतलेलं आहे. व्यवस्थित सर्व मसाल्याचा फ्लेवर यामध्ये उतरू द्यायचा, म्हणजे इतपत त्याला उकळून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि हे व्यवस्थित अगदी एकदम थंड करून मग हे प्यायला घ्यायचं.
आपण थंडाई छान थंड करून घेतली आहे फ्रीजमध्ये ठेवून. यामध्ये तुम्ही बर्फाच्या क्यूब पण टाकू शकता सर्विंगच्या वेळेला, पण मी यामध्ये बर्फ वापरत नाहीये, फक्त थंडाईचं हे दूधच वापरते आहे. यावरती थोडासा आपण तयार केलेला थंडाई मसाला टाकायचा आणि काही केशरच्या आपल्या काड्या टाकून घ्यायच्या. तुम्ही यामध्ये सुकलेल्या गुलाब पाकळ्या पण वरतून सर्विंग करताना टाकू शकता.
तयार आहे आपला थंडाई मसाला आणि त्यापासून तयार केलेली थंडाई. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.